नमस्कार, आज आपण बनवतोय मटकीची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी एक बाउलभर मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि फोडणीसाठी जिरं आणि मोहरी, एक चमचा आपण हरभरा पीठ घेतलेला आहे, मीठ, हळद, काळा मसाला आणि लाल तिखट आणि लसूण आणि आल्याची पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता दोन पळी मी तेल घालते आहे आणि आपण आता तेल तापले, हिंग, मोहरी आणि जिरं ची फोडणी आपण दिली आहे. छान तळतळलं आहे. यामध्येच आपण आता कढीपत्ता पण घालून घेतोय. कांदा, कांद्याबरोबर आपण आता टोमॅटोही घालून घेऊया. छान परतून घेऊयात आता. तर आपल्या आहारात मोड आलेलं धान्य असायला हवं. आले लसूण पेस्ट घातली, मीठ, छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्येच आपण हळद, लाल तिखट, काळा मसाला छान परतून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये तेल घालून बेसन पीठ घेतले आपण एक चमचा, ते पण छान भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपला रसा दाटसर होईल आणि चवीलाही छान लागतं. यामध्ये आता आपण मटकी पण टाकून घेतली आहे, छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊ आपण. पाणी तुम्हाला जसा रसा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनटं शिजू देऊ. आता सात ते आठ मिनटं झालेली आहे आणि आपली भाजी शिजून झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.